नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी आणि पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती. या परिस्थितीमुळे शेतकरी मित्रांचं बऱ्याच प्रमाणात शेती पिकाचं नुकसान झालेलं होतं. यासाठी राज्य सरकारने 32,000 कोटी रुपयांचं रिलीफ पॅकेज हे जाहीर केलं होतं. रिलीफ पॅकेजनुसार राज्य सरकार शेतकऱ्यांना रब्बी हंगामाच्या तयारीसाठी 10,000 रुपये प्रति हेक्टरी रक्कम ही देणार होती पूर्वतयारीसाठी, जेणेकरून शेतकरी मित्र रब्बी हंगामासाठी त्यांना कोणताही आर्थिक अडचण येणार नाही आणि ते रब्बी हंगामासाठी व्यवस्थितरित्या पेरणीच्या तयारी करू शकणार आहात. यासाठी राज्य सरकारने ही 10,000 रुपयाची तरतूद केली होती मित्रांनो. त्यानुसार बऱ्याच जिल्ह्यांमध्ये ही वाटप आता सुरू झालेली, बऱ्याच विभागांमध्ये ही वाटप सुरू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, यापैकी तुमचा जिल्हा आहे का या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मोठी आणि दिलासादायक बातमी आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर राज्य सरकारने रब्बी हंगामातील नुकसानीसाठीचे अनुदान वितरित करण्यास अखेर मंजुरी दिली आहे. या अनुदानासाठी पात्र असलेल्या विविध विभागातील जिल्ह्यांसाठी निधी वितरित करण्यात आलेला असून अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर आजपासून म्हणजे 4 नोव्हेंबरपासून अनुदानाची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद सुरू होण्यापूर्वीच सरकारने हे महत्त्वाचे निर्णय घेतले. नैसर्गिक आपत्तीमुळे दिली जाणारी मदत वितरित करण्यासाठी आचारसंहितेचा कोणताही अडथळा नसल्याने निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांपर्यंत ही मदत लवकरच पोहोचणार आहे. या अनुदानासंदर्भात 4 नोव्हेंबर 2025 आणि 30 ऑक्टोबर 2025 रोजी असे एकूण 6 शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. या 6 GRच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांसाठी सुमारे 10,000 कोटी रुपयांचा निधी वितरित केला जाणार आहे. 4 नोव्हेंबर 2025 रोजी निर्गमित झालेल्या पहिला GRनुसार कोकण, पुणे, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या 4 विभागातील शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादित वितरित करण्यासाठी रुपये एकूण 2,072 कोटी 78 लाख 41 हजार रुपये एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. यापैकी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे, पुणे, इंदापूर आणि हवेली तालुके, सांगली, वर्धा, धाराशिव, लातूर आणि परभणी या जिल्ह्यातील 20,24,240 शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाईची रक्कम मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, 4 नोव्हेंबर 2025च्या दुसऱ्या GRनुसार छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड, जालना आणि पुणे, सोलापूर या 2 विभागातील 39,07,506 शेतकऱ्यांसाठी एकूण 3,499 कोटी 84 लाख एवढी रक्कम मंजूर करण्यात आली. तसेच तिसऱ्या GRमध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, त्यानंतर नागपूर विभागातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या विभागातील 23,83,000 शेतकऱ्यांसाठी रुपये 2,262 कोटी 43 लाख एवढी रक्कम मंजूर करण्यात आली.
या व्यतिरिक्त 30 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित झालेल्या GRमध्ये सातारा, नाशिक विभाग, नाशिकमध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव आणि स्वतः नाशिक, त्यानंतर अहिल्यानगर, अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकूण रुपये 1765 कोटी 22 लाख एवढी रक्कमेची तरतूद करण्यात आली होती. शेतकरी मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं की या विविध शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या जवळपास सर्वच जिल्ह्यांना रब्बी अनुदानाचा लाभ मिळणार आहे. सरकारने आचारसंहितेची अडचण न येता तातडीने ही GR निर्गमित केले असून आता कुठल्याही निवडणुकाची वाट न पाहता तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाचे वितरण व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या संदर्भात सविस्तर शासन निर्णय ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा राज्य सरकारने निर्गमित केले आहेत मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने रब्बी हंगामाच्या पूर्वतयारीसाठी राज्य सरकार 10,000 रुपयाची आर्थिक मदत प्रति हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादितपर्यंत करत आहे. तुम्हालाही अजूनपर्यंत रब्बी हंगामाची जी रक्कम आहे तर ती मिळाली नाही का? तर कमेंट करून तुमचा जिल्ह्याचं नाव नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा.